हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतान. तर चहा पाणी झाली का सगळ्यांची? आमची चहा पाणी झालेली आहे. तर प्रज्ञा बघा वापस चहा करते. ती आता झोपेतून उठली. इकडं बघा, ही इकडं काय करते ग?
चाय.
चहा बनवते. एवढा उशिरा?
उशिरा चहा असतंय आमच्या घरी.
12 वाजले, तिला काहीच समजत नाही, कधी बी चहा करून पिते. आणि हे बघा दादू, दादू बघा, दादू बसलाय रुसून फुगून. रुसका फुक्का दादू मोबाईलसाठी रुसतय.
अभ्यासासाठी बस.
ते म्हणते मला हा मोबाईल पाहिजे. तर तुम्ही तर बघतच असता आणि माझे शॉर्ट व्हिडिओ मी आरशात बघून काढत होते, कारण माझ्याकडे खूप दिवस झालं मोबाईल नव्हता. तर मोबाईलसाठी मला म्हणजे लय टेन्शन आलं होतं की माझे व्हिडिओ जात नाहीत, येत नाहीत. तर आता इथून पुढं माझे रोजचे रोज व्हिडिओ येत राहते. तुम्ही लाईक करा, शेअर करा, नवीन असताना तर सबस्क्राईब करा. आणि दादू बघा कसा रुसून बसलाय. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला, दादूला मोबाईल देऊ का नको, आहे ना दादू? जर यूट्यूबवरले बहीण भाऊ बोलले मला की ताई तुम्ही मोबाईल द्या दादूला, मग मी दादूला मोबाईल देईन, आहे ना दादू?